नमस्कार. सीमाला किडनॅप करून ठेवल्यामुळे इरावतीचा चांगलाच प्लॅन फ्लॉप झालेला असतो, कारण रमाने सर्व सत्य सर्वांच्या समोर आणलेलं असतं. त्यामुळे इरावती चांगलीच तोंडावर आपटलेली असते. त्यावेळेला इरावती रमाला बोलते, रमा तुला वाटत असेल की तू योग्य केलंस, पण नाही रमा, तू जे काही केलंस ना ते चुकीचं केलंस आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, काही हरकत नाही. त्यावेळेला मात्र सीमाचा राग अनावर होतो आणि सीमा मालविकाच्या जवळ जाते आणि तिच्या सटासट कानाखाली मारते आणि मालविकाला बोलते, लाज नाही वाटत तुला? दुसऱ्यांच्या आयुष्यात लुडबुड का करतेस? दुसऱ्यांच्या आयुष्यात लुडबुड करून काय मिळतं तुला? असं का वागतेस तू? खरं सांगायचं तर मला याच वागण्याचा त्रास होतोय आणि कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा नीट विचार कर. मालविका, तू ज्याच्याशी लग्न करण्याचा प्रयत्न करतेस, ज्याच्या बोटात तू आता रिंग घालणार आहेस, त्याच्यावर खरंच तुझा विश्वास आहे? मालविका, अगं त्याचं तुझ्यावरती प्रेम नाही आहे. त्याचं प्रेम जर का कोणावरती असेल तर त्या रमावरती. तेव्हा मालविका बोलते, हो मला माहिती आहे ते, ते तुम्ही मला सांगायची गरजच नाही. पण एक गोष्ट मात्र मला कळतच नाही की काही झालं तरी सुद्धा तुम्ही माझ्यावरतीच का येता? यांनी सुद्धा साखरपुड्यासाठी होकार दिलाच आहे ना. त्यावेळेला सीमा बोलते, गप्प बस, अगं आयुष्य तुला घालवायचं आहे ना त्याच्यासोबत, मग तुला कळत नाही का कसं वागायचं ते? अगं तू असं कसं काय वागू शकतेस? जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. खरंच तुझ्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय मालविका. कधी सुधारणार आहेस तू स्वतःला? तेव्हा लगेच मालविका बोलते, तुम्ही मला असं का बोलताय? तुम्ही माझ्या वागण्याचा विचार करायला सांगताय, पण जरा माझा विचार करा, मी यांच्याशिवाय नाही राहू शकत. तेव्हा लगेच सीमा बोलते, अगं तू याच्याशिवाय राहू शकत नाहीस. अगं जरा तू विचार कर, तू किती चुकीचं वागतेस ते. कारण तुझ्या या वागण्यामुळे काय होतंय माहिती आहे का? सगळ्या गोष्टी हातातून निघून जात आहेत. स्वतःच्या मनाला विचार ना मालविका, तू काय करतेस ते. तेव्हा लगेच मालविका बोलते, मी काय करते आणि काय नाही या गोष्टीचा मला विचार करायचाच नाहीये. मला एक गोष्ट मात्र कळून चुकली ती म्हणजे की मला यांच्याशी साखरपुडा करायचा आहे. तेव्हा लगेच सीमा बोलते, कुणाशी? अक्षयशी? अक्षयशी साखरपुडा करायची गरजच नाहीये. कितीही काही झालं तरी सुद्धा मला एक गोष्ट मात्र लक्षातच येत नाही की तू असं का वागतेस?
अगं ज्याच्याशी साखरपुडा करायला तयार उभी राहतेस ना, तो तुझ्याकडे साधं बघत सुद्धा नाहीये. त्याने एकदा तरी तुला सांगितलं का की तू कशी दिसतेस? त्याचं फक्त आणि फक्त रमावरतीच लक्ष आहे. तू जरा त्याच्या नजरेकडे बघ. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आई प्लीज, असं काहीच नाही, तू तिच्या मनात उगाच काही बाई भरवू नकोस. तेव्हा लगेच मालविका बोलते, ते मला सांगायची गरज नाही, मला ते स्पष्टपणे दिसतंय. खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचा त्रास होतोय की आता मला या विषयावर वादच घालायचा नाहीये. तेव्हा लगेच मोठ्याने सीमा बोलते, एक गोष्ट लक्षात घे बाळा, दुसऱ्यांचा संसार उद्ध्वस्त करून काही मिळणार नाही. तू आता या इरावतीच्या नादाला लागतेस आणि नको ते करतेस, कळतंय का तुला? त्यापेक्षा तू स्वतःहून विचार कर, खरोखर हे वागणं योग्य आहे का? तेव्हा लगेच इरावती सीमाच्या अंगावर धावत जाणार आणि मोठ्याने बोलणार. तेवढ्यात अक्षय इरावतीचा हात धरत बोलतो, आत्या काय करतेस तू, कळतंय तुला? आत्या तू माझ्या आईशी असं नाही वागू शकत. त्यावेळेला लगेच इरावती मोठ्याने बोलते, तुझ्या आईने कसंही वागून चालतं अक्षय? अक्षय तुझी आई कशी वागते ना या गोष्टीचा विचार कर, कारण मला या गोष्टीचा त्रास होतोय अक्षय. प्रत्येक वेळेला जर का तुझी आई योग्य वागत असेल असं तुला वाटत असेल तर ती चुकीची आहे. आणि काय रे अक्षर, ही हिची मानसिक अवस्था खूपच क्रिटिकल आहे ना, तरी सुद्धा ही कसं काय एवढं बोलू शकते? याचा अर्थ ही नाटक करते का? त्यावेळेला सीमा बोलते, मी नाटक नाही करत, मला हल्लीच सगळ्या गोष्टी आठवायला लागल्यात. आणि खरं सांगायचं तर हे सर्व जे काही झालंय ना ते फक्त आणि फक्त रमामुळे, नाहीतर तू मला नको त्या गोळ्या दिल्याच असत्यास. इरावती, एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला लागताना आता शंभर वेळा विचार करायचा, कारण माझ्या पाठीशी खंबीरपणे अशी जर का कोणी उभी असेल ना तर ती माझी रमा आहे. आणि तू माझ्या रमाच्या विरोधात जाऊन काहीच करू शकत नाहीस. तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा तू माझ्या रमाच्या विरोधात जाऊच शकत नाहीस. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूप चिडचिड करत असते आणि ती मोठ्याने बोलते, कितीही काही झालं ना तरी सुद्धा मी अक्षयचा साखरपुडा करून देणारच. त्यावेळेला मालविका बोलते, नाही मॅडम, मला या गोष्टींमध्ये नाही पडायचं. मॅडम एक गोष्ट मात्र मला कळून चुकले, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करायच्या असतील तर मला इथून गेलंच पाहिजे आणि मी मात्र आता इथे थांबणारच नाही. कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता हा विषय ताणायचाच नाहीये. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला रमा मोठ्याने बोलते, आता संपलंय सर्व, आता हा विषयच कट करा इथून आणि नको त्या गोष्टींमध्ये पडू नकोस इरावती, कारण अक्षयचं जर का लग्न कोणाशी होणार असेल तर ते फक्त आणि फक्त रमाशीच. शेवटी इरावतीच्या नाकावर टिचून मालविकाला फरफटत सीमाने घराबाहेर काढलेलं असतं आणि ती सीमा मालविकाला म्हणते, तुझी इथे गरज नाही आरोहीची काळजी घेण्यासाठी, इथे रमा आहे, तिची आई आहे आणि आता तर मला तुझ्याशी या विषयावर काही एक बोलायचं नाही आहे आणि मला हा विषयच ताणायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, कारण हा विषय इथल्या इथे ताणण्यात काहीच अर्थ नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय, आता मला हा विषय अजिबात वाढवायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. इरावती स्वतःशीच बोलते, सीमा, रमा, तुम्हाला दोघींनाही वाटत असेल की तुम्ही दोघी जिंकलात तर नाही, तुमच्या आयुष्याची आता वाट लावायला ही इरावती काय काय करते ना ते फक्त तुम्ही बघाच. आता नाही ना तुमची वाट लावली तर नावाची इरावती नाही मी. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आयत्या वेळी सीमाने येऊन इरावतीची चांगलीच वाट लावली का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.